नमस्कार सर.
नमस्कार.
अं, सर आपलं नाव काय?
श्रीधर नाईक.
श्रीधर नाईक.
हां,
प्रॉपर?
म्हणजे मी मुंबईचा राहणार आहे, मुंबईला राहतो.
बर, मुंबईला राहता. Okay okay. तर तुम्हाला काय अं, म्हणजे मेडिकल कंडिशन काय काय झालं तुम्हाला?
काय झालं होतं म्हणजे इथे डोक्यावर एक असं ट्युमर सारखं, म्हणजे अगदी ब्राऊन रंगाचं असं एक वर आलं काहीतरी.
बर.
त्याला ट्युमर म्हणायचं काय म्हणायचं मला माहित नाही, पण ते खूपच मोठं होतं, म्हणजे लांबूनही दिसायचं आणि जरा भयानकच दिसत होतं.
हां. बर.
मग कोणी तिथल्या डॉक्टरकडे आम्ही गेलो, स्किन स्पेशलिस्टकडे, त्याने सांगितलं की बायोप्सी करा.
हं.
बायोप्सीत ते basal cell carcinoma म्हणून आलं,
अच्छा, कार्सिनोमा म्हणून डिटेक्ट त्यांनी झालं.
डिटेक्ट झालं, पण early stage Early stage.
Okay, early stage.
पण मग म्हणाले की तुम्ही म्हणजे ऑन्कॉलॉजिस्टकडे गेलेलं बरं. तिथे मी हरकिसन दासमध्ये गेलो आणि त्याने सांगितलं काहीतरी ते ऑपरेशन करून काहीतरी ग्राफ्टिंग करणार, स्किन ग्राफ्टिंग करणार असं असं म्हणाले ते. मला जरा ऑपरेशनचा संकोच वाटत होता, कारण बऱ्याच केसेस मी ऐकल्या तशा की सर्जरी केली, ऑपरेशन केलं की ते दोन तीन वर्षाने परत पलपलटतं. दुसरं म्हणजे ते म्हणाले की की कदाचित ऑपरेशन नंतर रेडिएशन द्यावं लागेल आणि डोक्यावरती रेडिएशन हे मला मान्य नसतं.
ओके.
म्हणून मग मी म्हटलं थांबूया.
हां.
आणि तेवढ्यात मग माझी एक मामी बहीण आहे ज्योती सुबया, ती ह्या धन्वंतरीमध्ये काम वगैरे करते, त्यांच्यासाठी बरंच हे करते. तिच्याशी बोलता बोलता मी तिला सांगितलं की असं असं मला झालंय, तर तिने सांगितलं हे आयुर्वेदिकचा प्रयोग कर आणि ते डॉक्टर माने आहेत त्यांच्याशी मी बोलते आणि तुमचा संपर्क साधून देते त्यांच्याशी, आणि मग काय ते बघू.
हं.
मग त्यांच्याशी बोलणं झालं, त्याचे फोटो काढून पाठवले, व्हिडिओ कॉल केला, व्हिडिओ कॉल केला होता, व्हिडिओ कॉल केला.
हो हो.
त्या मानाने त्याने ते औषधांची यादी दिली. त्याच्यातलं मेन औषध म्हणजे हे इम्युरिच, ते दिवसातनं तीनदा इम्युरिच हे मेन औषध, हे दिवसातनं तीनदा घे म्हणाले, चार चार गोळ्या.
हां, हे हां. हां.
नंतर मग हे होतं काय म्हणतात ग्रीन रिच, ते सकाळी दोन रात्री दोन गोळ्या.
हां. ठीक.
आणखीन C C R C C R हे सुद्धा सकाळी दोन रात्री दोन, म्हणजे जेवल्यानंतर.
C C R. हां. हां.
आणखीन ते डिटॉक्सिफी, ती पहिल्यांदा सकाळी दोन संध्याकाळी दोन, नंतर ते आता दिवसातनं एकदाच केलं म्हणजे रात्री दोन.
हां, ओके.
आणि हे ह्याचं नावच मला कधी लक्षात राहत नाही, सायटोस्टोमायल, हा हळदी हळदीपासून बनवलेली आहे.
सायटोस्टोमायल. हळदीपासून बनवलेली. हां,
तर ती
म्हणजे हळदी म्हणजे कर्क्युमन असतं, त्या कर्क्युमपासून बनवलेलं.
तर ती आता डॉक्टरने मला सांगितलं की अगदी हिलिंगसाठी अगदी उत्तम आहे. आतापर्यंत मी दिवसातनं एक घेत होतो, पण आता ते वाढवल्या दिवसातनं दोन, एक सकाळी एक रात्री. आणि मग ते ग्रीन टी, पण ग्रीन टीचा ह्याच्याशी संबंध आहे की नाही मी सांगू नाही शकत, पण मी दिवसातनं एकदा ती ग्रीन टी घेतो ह्यांची.
सर, हे ते किती वर्ष झालं तुम्ही घेताय?
आता हे साधारण अडीच वर्षापूर्वी हे साधारण कळ कळून आलं होतं.
म्हणजे अडीच वर्षापासून तुम्ही कंटिन्यू घेताय.
हां, अडीच हा कंटिन्यू. आणि मुख्य म्हणजे मी सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो की ही औषधं घेतली ना ती अगदी म्हणजे देवपूजासारखी घेतली पाहिजे.
हां.
म्हणजे टू the T आम्ही म्हणतो ना तसं. असं नंतर एक दिवस घ्यायचं, दोन दिवस घ्या घ्यायचं नाही, विसरलो म्हणायचं आणि चालत नाही. म्हणजे ते कंटिन्युअस विदाऊट ब्रेक्स सारखं घेत राहिलं पाहिजे, त्याच्याशिवाय त्याचा काय परिणाम कळणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला ना खूपच सहनशीलता लागते की आठ दिवसात, पंधरा दिवसात, एक महिन्यात, दोन महिन्यात काय फरक पडत नाही. ॲलोपॅथिकमध्ये काय होतं, लगेच कदाचित परिणाम दिसतो, लगेच काहीतरी बरं वाटतं, पण ते काय कायमचं कायमचा उपाय नसतो. हे अगदी हळूहळू हळू ते होतं, थोडासा सुधारणा होते, तेवढा माणसाने सहनशक्ती दाखवली पाहिजे. आणि मला डॉक्टरांनी सावध केलं होतं की पहिले दोन तीन महिने काही अपेक्षा करू नका, काही फारसं दिसून येणार नाही, नंतर ते जाणवेल काय काय होतंय ते, म्हणजे जरा सुधारणा होते.
म्हणजे आता तुम्ही कम्प्लिटली हॅपी आहात?
हो, मी तर खुश आहे आणि उलट सगळ्यांनाही सांगतो की असं तुम्ही घ्या म्हणून. आणि मग ते हळूहळू ते कमी होत गेलं आणि आता जवळजवळ ते म्हणजे गेल्यासारखंच आहे. मला वाटतं आणखीन अशी अपेक्षा आहे, आणखीन एक चार पाच महिन्यात ते पूर्णच निघून जाईल.
येस. आता सर तुम्ही भारतात असे अनेक लोक आहेत की त्यांना फक्त cancer झाला असं म्हटलं तरी त्यांना भीती वाटते आणि भीतीपोटी अनेक हे असतात, तर अशा लोकांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
मी त्यांना एकच सल्ला देईन की भीती वाटून काही होत नाही. आणि त्यांना सांगेन की आयुर्वेदिकचा तुम्ही प्रयोग करा, निदान चौकशी करून बघा. बऱ्याच लोकांना आयुर्वेदाबद्दल माहिती नसतं म्हणून ते घ्यायला घाबरतात, घ्यायला तयार नसतात. पण माझा अनुभव म्हणजे शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. आणि त्यांना मी सांगेन तुम्ही प्रयत्न तर करा आणि एक निदान चार सहा महिने तरी तुम्ही घेत राहा, कारण एक महिना तुम्हाला काय कळणार नाही. सहा महिन्यात जर फरक जाणवायला लागला तर ते चालू ठेवा.
अच्छा, मग मुंबईमध्ये सर तुम्ही काय सर्व्हिस करता की बिझनेस आहे तुमचा?
नाही नाही, आता मी तर निवृत्त झालेलो आहे.
आणि आधी काय करायचे नाही?
मी आधी मीडियामध्ये काम केलं बरेच वर्ष, नंतर मीडिया शिकवत होतो कॉलेजमध्ये, पण आता गेले सहा महिन्यापासून मी
कोणते कॉलेज होतं?
निरनिराळ्या कॉलेजमध्ये शिकवत होतो, मी असं वेगवेगळ्या कॉलेजमध्ये व्हिजिटिंग म्हणून.
अच्छा, वेगळे.
आता काय करतो म्हणजे घरी बसल्या ठिकाणी काही रिकामं बसवत नाही म्हणून मी बरंचसं लिखाण करतो.
बरं,
आणि त्याशिवाय थोडंसं माझं ते हेरिटेज आणि ह्याच्यात असल्या असल्या ह्याच्यात मी सामील झालेलो आहे.
ठीक ठीक. म्हणजे आता तुम्ही पूर्णपणे संतुष्ट आहात, हॅपी आहात, हे सगळं घेऊन.
हो, संतुष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही, पण कुठलाही माणूस किंवा कुठली स्त्री शंभर टक्के संतुष्ट कधीच होऊ शकत नाही, काही ना काहीतरी असतंच असं कमी जास्त.
हे धन्वंतरीचे जे प्रवक्ता आहेत, जे जनक आहेत आदरणीय डॉक्टर उमेश पाटील सर, त्यांनी हे आपल्यापर्यंत पोहोचवलं सर्वसामान्य माणसापर्यंत. तर मी त्यांचा या व्हिडिओच्या माध्यमातून आभारी आहेच, आभार मानतोच आहे आणि हे कार्य आपण सतत करतच राहणार आहोत. तर तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, व्हिडिओ काढायला परमिशन दिली, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद. काय माझं एवढं म्हणजे सुधारणा झाली आणि जवळजवळ मी पूर्णपणे बरा झालो ह्याचा मी धन्यवाद मानला पाहिजे. <laughs>
Okay sir.